सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शनमध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण Harshal collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. Harshal collection, main road, Shri Dhondiraj Maharaj मंदिर समोर, गुंडादाजी चौक, पलूस. संपर्क 9890394214.
निष्कारण विश्वजीत कदमांवर टीका, ते एकटे नाहीत, दादाप्रेमी कदमप्रेमी जनता पाठीशी: विशाल पाटील. sanjaykakapatil हे आता मावळते खासदार झाल्याने ते आता वैफल्यग्रस्त झालेत. त्यांनी दिलदार शत्रू हाताशी धरून एक नुरा कुस्तीचे षडयंत्र रचले होते, असे मत विशाल पाटील यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केले. काल भारतीय जनता पक्षाचे खासदार संजय पाटील यांनी पत्रकार परिषद घेत काँग्रेस बंडखोर अपक्ष उमेदवार विशाल पाटील, आमदार विश्वजीत कदम, आमदार जयंत पाटील, माजी आमदार विलासराव जगताप यासह सर्व विरोधक व पक्षातील विरोधी काम करणाऱ्यांचा चांगलाच समाचार घेतला होता. याला प्रत्युत्तर देत आज विशाल पाटील यांनी पत्रकार परिषदेत घेत जोरदार बॅटिंग केल्याचे पाहायला मिळाले. निवडणूक निकालाला अवघ्या 20 दिवसांचा अवधी उरलेला असताना दोन्ही बाजूंनी चांगलाच राजकीय कलगीतुरा रंगल्याचे या निमित्ताने पाहायला मिळत आहे.
काकांना पत्रकार बैठक घेऊन ह्या अशा गोष्टी हे करण्याचं कारण काय असेल?
काय झालेलं आहे साहेब की त्यांच्या कार्यकर्त्यांना आता लक्षात आलेलं आहे की आपला पराभव होतो, त्यामुळे आत्ताच कार्यकर्ते त्यांना सोडून जायला तयार झालेले आहेत. त्यांना कार्यकर्ते रोज फोन करून त्रास देतात, कसं काय करायचं, काय झालं काय झालं. ते फ्रस्ट्रेशन कार्यकर्त्याचं निदान 4 तारखेपर्यंत तरी काहीतरी करून थांबवायचं आणि पुन्हा 4 तारखेनंतर प्रेस कॉन्फरन्स घेतली तर त्यांना माजी खासदार म्हणून काही किंमत मिळणार नाही. म्हणून आता जाता जाता शेवटची खासदार म्हणून एखादी प्रेस कॉन्फरन्स घ्यावी, पत्रकार परिषद घ्यावी आणि कुणावर तरी खापर फोडायचा प्रयत्न करावा. ह्यासाठी ही कालचं त्यांचं शेवटची अखेरी खासदार म्हणून प्रेस आहे, तर तेवढं त्यांना समाधान झालं, बोलू दे. पण त्या प्रेसमध्ये सुद्धा, त्या पत्रकार परिषदेत त्यांच्या मनात असलेला राग दिसून आला. निष्कारण डॉक्टर विश्वजीत कदमांवर त्यांनी जे बोललेत त्यातनं पुढे काहीतरी कुणाला तरी टार्गेट करण्याचा प्रयत्न असेल, पण मी तुम्हाला सांगतो की विश्वजीत कदम एकटे नाहीत. विश्वजीत कदमांच्या मागे सांगलीची पूर्ण दादाप्रेमी जनता, कदम साहेबांना प्रेम करणारी जनता आहे. हा व्यक्ती महाराष्ट्राचा भावी मुख्यमंत्री आहे, भारताचं काँग्रेस पक्षाचं भविष्य आहे आणि आम्ही निर्णय घेतलेला आहे. काही जरी झालं तरी आमच्या एकी तुटणार नाही.
त्यांना चीड का? विश्वजीत कदम काँग्रेसचं काम करणार, काँग्रेसच्या लोकांना मदत करणार.
मला तेच आश्चर्य वाटते की तुम्ही अशी अपेक्षा ठेवायची तरी कशाला? त्यांना वाटते महाविकास आघाडीचा एक व्यक्ती त्यांना मदत करतो म्हणून ह्यांनी पण करतील अशी कदाचित अपेक्षा आहे. त्याच्याशी दुसरं त्यांच्या हातातच काय राहिलं नव्हतं, पण त्यांनी का करावी आणि कोण करेल? कोण कुणाशी बांधील नाही आहे, कुणाचा ह्यात संबंध नाही. विश्वजीत कदम हे काँग्रेस पक्षाशी पूर्णपणे प्रामाणिक आहेत. महाविकास आघाडीचा विजय झाला पाहिजे, भाजपचा पराभव झाला पाहिजे आणि भाजपच्या पराभव होण्यासाठी जे काय करणं गरजेचं आहे ते प्रामाणिक इंडिया आघाडीच्या प्रत्येक घटक पक्षाच्या, म्हणजे मी प्रत्येक म्हणतोय, फक्त काँग्रेस नाही, काँग्रेस बरोबर डाव्या विचाराचे काही लोक असतील, आपचे काही लोक असतील, सगळ्या विचाराच्या लोकांनी तो निर्णय घेतला आणि तो पूर्ण वोट बँक ही माझ्याकडे शिफ्ट झालेली आहे आणि ही तुम्हाला निकाला दिवशी कळेल.
काल त्यांनी.